भाजी घेऊन आली मंडईतून, बरं पडतं. आणि आपला माझा बाजार असेल की नाही, तर त्याच्या दरम्यान केलं की बरं पडतं. आता हे रोज काय आमच्या इथे मिळते, पण रविवारचं ॲक्च्युली हे असतं भाजी मंडईचं. हे दररोज पण येतात भरपूर, पण मग काय हे लागत नाही. तर थंडी जरी असली ना तरी ह्या वेळेला उन्हात मला कसं होतं, गरम झाल्यासारखं होतं. त्यामुळे म्हटलं हे शंकराच्या मंदिरात गेलेले, तिथलं ना ते विभूतीचं शंकराच्या मंदिरात गेले ना ते ते विभूतीचं आता विभूती लावली होती. तो भाजी आणली म्हणजे इथून. बरीचशी मधी भाजी महाग होती, आता बऱ्यापैकी काही याची रेट कमी आहेत, काही याचे आहेत तशी अजून आहे. पाणी येते ती प्यायला, पाणी येते थोडं. त्यानंतर प्यायचं झालं ना आपण, म्हणजे जेवण बाकीचं झालेलं आहे, चपाती करायची, पण मग उभं राहूनच पिणं होतं, बसून पिऊया. येता येता कसं दूध पण आणलं, फ्रीजमध्ये ठेवते. भाजी सगळी अशी उकळून घेते. गुलकंद आहे, गुलकंद आणलाय. आज फुलं आणलेली आहेत, फुलं आहेत एक दोन दिवसाची. म्हटलं नंतर नंतर म्हणजे गुरुवार पण असतो, गुरुवार पण असतो त्यावेळेला. तर हे वरण्याच्या शेंगा त्या मी पावशेरच घेतल्या, तर 20 रुपये पावशेर, पाव किलो 20 रुपये. मिरच्या, ह्या हिरव्या मिरच्या आहेत त्या पण पाव किलो घेतल्या. थोडीफार आणि भाजी आपली आधी शिल्लकच असते. आता मिरची वगैरे, काही टोमॅटो, काही मिरची टोमॅटो वगैरे. ह्यातली मिरची ना थोडीशी शिल्लक आहे, टोमॅटो शिल्लक आहे. पण आणले मग आता आणून ठेवले की आठवडाभर बघायला लागत नाही. लाईट गेली. गाजर पण थोडीशी आणली. वांगी पाव किलो आणले, तर मुलं वगैरे खात नाही, खाल्लं तर पण आम्ही दोघंच खातो, त्यामुळे वांगी अशी पाव किलो आणली.
आता मी काय केले, भाजी आणल्यावर लगेच पिशवीतून म्हटलं काढूया बाहेर आणि सगळ्या वेगवेगळ्या ठेवून ज्या काय म्हणजे स्वच्छ करायच्या स्वच्छ करायला घेईन आणि ज्या नीट करायच्या त्या नंतर करेन. तर काढून ठेवूया म्हटलं सगळ्या या. काही वेळेला काय होतं, संध्याकाळपर्यंत तशीच पिशवी राहते, कारण बाकीचं काहीतरी करायचं असेल तर. बरेच आवरलेले आहेत, फक्त चपाती करायची म्हटलं हे आता आधी व्यवस्थित ठेवून घेऊया.
लाईटीचं खूप हर्षद आहे घरात, तिची चालली आहे तयारी. पाव किलो 20 रुपयाला. माप बरोबर असतं ते ज्यांच्याकडे मी घेतलं ते माप बरोबर. काही काही वेळेला ना अशा एवढ्याच येतात, मापात वगैरे हे असतं आपल्या प्रत्येक ठिकाणी. गाजर मात्र ही एवढी चांगली पाव किलो. काही ठराविक ह्याची माझी हे ठरलेली आहेत, यांच्याकडे हे घ्यायचं, यांच्याकडे हे घ्यायचं असं. हे बऱ्याच वर्ष झालं त्यांच्याकडून गाजर घेते, चांगलं असतं नेहमी, अगदी चांगलं असतं गाजर. आता तुर्तास एवढी आणली खाण्यापुरती, हलव्याला वगैरे आणायची झाली की मग मोठी आली की आणता येतील. तर हे आलं, मिरची आणि टोमॅटो ह्याचे 70 रुपये झालेले आहेत. 100ची एक नोट द्यावी लागते. आणि कोथिंबीर मात्र भरपूर स्वस्त आहे. त्याच्याविरुद्ध मेथीची पेंडी, मेथी छान वाटली. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या 20 रुपयाला वगैरे पण आहे, पण ही 30 रुपयाची एकदम फ्रेश वाटली. बऱ्यापैकी मोठी पण आहे पेंडी. मग ती छोटी असते किंवा जर अशी पानं असतात ना, पानं सांगते, ही पानं ना अशी अशी असलेली बरीचशी घ्यायची अशी. जर जास्त अशी उभी असतात ना उभी पानं, तर ती कडवट असते अशी म्हणतात, किंवा फुलं वगैरे आलेली. म्हटलं ही बरी वाटते म्हणून ही घेतली. आणि ह्या कोथिंबीर कोथिंबीर कितीला असतील अंदाज अंदाज बघा कितीला असतील. 10 रुपयाचे दोन एवढे. म्हणजे मधी 50 रुपयाला ह्याच्या निम्मी पेंडी असायची, ह्याच्या निम्मी पेंडी 50 रुपयाला होती मधी. मला वाटतं <clears throat> 15-20 दिवस झाले असतील. आणि हे आत्ता 5-5 रुपयाला, म्हणजे आधी म्हणत होती 15 रुपयाला दोन. दुसरी एक तिथं लेडीज घेत होती, मी टोमॅटो वगैरे घेत होते ना तेव्हा, तर त्या बाईला म्हणत होती या परत देते तुम्हाला 10ला दोन देते, तर ती तशीच निघून गेली. म्हटलं आपण बघूया, कारण मला सुट्टे पण पाहिजे होते. तर दिले 10ला मिळाली, म्हणजे एखाद्या वेळेला स्वस्त मिळते, म्हणजे सगळं महाग असते भाजी. ठेवून घेते. टोमॅटो आलं धुवून घेते, गाजर पण धुवून ठेवते, म्हणजे मुलं खाताना कसं बरं पडतं. पण मेथी आणि कोथिंबीर नीट करून घेते. अजून चपाती करायची.
घरात भाजी शिल्लक होती थोडीफार, थोडीफार म्हणजे सिमला मिरची किंवा बटाटे, कढीपत्ता, मग त्यामुळे ते मी गोष्टी आणलेल्या नाहीत. आलं मिरची वगैरे पाहिजे होतं ते आणलं. टोमॅटो आणि गाजर कसं थोडा वेळ असे हे करून लगेच ठेवता येईल, म्हणजे पाण्यातून काढता येईल एक 10 मिनटात. पण आलं आहे ना ते, तर आलं मी काय करते संध्याकाळचं, आता सकाळी आता आणलं ना तर संध्याकाळच्या वेळेला मग ते छानपैकी कॉटनच्या कपड्यात गुंडाळून ठेवते.
तर वेळ ना ही संध्याकाळची आहे. दुपारी जेव्हा कॉलेजमधून आले तेव्हाच आम्हाला समजलं. एक दोन दिवस म्हणजे मी म्हटलं ना परवा, आता तुम्हाला तो एकदमच येईल कदाचित. मी भाजी जी आणली त्यामध्ये म्हटलं की तयारी चालली आहे तिची. तर काय आता ती फर्स्ट इयरला आहे ना, त्यामुळे त्याचं फ्रेशर्स वीक असं चालू आहे, त्यामुळे त्यामध्ये थोडेफार असे कार्यक्रम आहेत. तर वेगवेगळे स्पॉट गेम आहेत किंवा बॉलिवूड डे, तर त्यामध्ये तिने पार्टिसिपेट केलेलं आणि काही याला पार्टिसिपेट केलं नव्हतं. पण तिथं काय झालं, ऑन the spot घेतात ना आपलं, तशी ती काही ठिकाणी तिने असं म्हणजे पार्टिसिपेट केलेलं. तर सुरुवातीला ज्या दिवशी होतं त्या दिवशी कसं होतं, पहिल्या दिवशी होतं ना ते टॅलेंट हंट म्हणून होतं, तर त्यामध्ये तिने पोवाडा म्हटलेला. तर तेव्हा काय असंही नव्हतं, तेव्हा पण आवडला, सगळ्यांना आवडला तो. आणि मग दुसऱ्या दिवशी मला वाटतं, हां दुसऱ्या दिवशी क्वीन्स होता, त्यामध्ये पण तिने पार्टिसिपेट केलेलं. त्यामध्ये नाही हे झालेलं, म्हणणार त्यामध्ये नाही हे झालेली. तिसऱ्या दिवशी होतं ते डिबेट कॉम्पिटिशन आणि स्पॉट गेम, त्यात काही तिने केलेलं नव्हतं पार्टिसिपेट केलेलं. पण ऑन the spot एक मुलगी आली होती आणि मग आणायचे मुलीला विचारलं, मग तिने घेतला. तर तिने एक दोन मुद्दे जे असे व्यवस्थित म्हणजे जे सांगितले, तर त्या मुद्द्यांमुळे त्यांचा जो टीम होती त्यांची, तर ती हे झाली. पुन्हा स्पॉट गेममध्ये पण हे झालं. पुन्हा आज काय होतं तर बॉलिवूड डे होतं, तर त्यात पण ती Runner up म्हणून हे झाली. त्या त्या दिवशी winner च झाली त्यांची टीम. तर आज काय झालेलं Runner up म्हणून आहे. तर ते बक्षीस म्हणजे ट्रॉफी वगैरे मोठी नाही आहे, कारण हे अरेंज जे केले ना त्यांची जे सिनियर्स आहेत त्यांनी अरेंज केलेलं होतं. तर त्यांनी काय दिलेलं आहे बघा, तर हे पेन वगैरे असं आणि एक मी हे तिला फोडून म्हणजे बघितलं काय आहे ते, माहीत नव्हतं ना यामध्ये काय आहे ते. आणि ह्या अशा कॅडबरी यात अजून होत्या कॅडबरी, ते खाल्ल्या असं झालं. आणि फोडलं तेव्हा पण मी म्हटलं असं काय केलं असं, आपण दाखवलं असतं, असं काय केलं असं. तर अजून एक दोन दिवस कार्यक्रम आहे आणि त्यानंतर मग फ्रेशर्स डे. तर फ्रेशर्स वीक काय होता चालू, म्हणजे गॅदरिंग वगैरे बाकी काय नाही. तर आपल्या वेळेला कसं असायचं, आपल्या वेळेला तर काय असायचं की जेव्हा काय आपले कॉलेज चालू व्हायचं तेव्हा आपण ओळख दुसरी करून द्यायची. तर आता फ्रेशर्स डेच हे करतात, फ्रेशर्स डे, पण ह्यांनी फ्रेशर्स वीक आणि त्यात वेगवेगळे गेम हे केलेले की ज्यामुळे कसं होतील मुलं हे होतील की बाबा त्यांच्यात काय टॅलेंट आहे किंवा त्यांचे जे काय सुप्त गुण आहेत ते जे काय आहेत तर ते मुलांचे जरासे हे व्हावे, कारण मुलं जराशी हे झालेली असतात ना इकडे. तिचं तेच कॉलेज आहे पण बाकीची बाहेरून पण आलेली असतात ना. तर असं झालं फ्रेशर्स डे. तर म्हटलं शेअर करावं तुमच्याशी. चला तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जरी सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.